मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला अखेर यश येताना आपण पाहतोय, कारण सरकारकडून जरांगेंच्या मागण्या ज्या आहेत ते पूर्ण करण्यात आलेल्या आहेत आणि या नव्या अध्यादेशामध्ये सगळ्या सोयऱ्याचा सुद्धा उल्लेख केलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुटणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर नांदेडमध्ये युवकांकडून, मराठा युवकांकडून जल्लोष असा करण्यात येतोय. आपल्यासोबत युवक आहेत, काय सांगाल, जे सरकारकडून मागणी मराठा समाजाला आरक्षण द्यावी ही मागणी मनोज जरांगे यांनी लावून धरली होती, त्या मागणीला यश आलेलं आहे, कसं पाहता, काय सांगाल?
सर, खरं तर जे आम्ही युवक आहेत ना इथं थांबलेले सर, हे पूर्ण स्पर्धा परीक्षा केलेले, पोलीस भरती केलेले होतं, एक एक दोन दोन मार्कांना कटलेले आहेत सर. आणि यांचा आता एस बार वयाचं एस बार होत पण होत आहे, ओपनमधून जास्त लिस्ट लागत आहे. आता कालची तलाठी भरती बघा तुम्ही सर, 200 पैकी 214 मार्क वगैरे असे बघ पडले आता आणि 199 मार्क घेऊन सुद्धा पोरगा आमचं मराठा समाजाचं वेटिंगला आहे. तर मग यासाठी आम्ही आता जे आरक्षण भेटलं आणि आरक्षणामुळे जे वयोमर्यादा वाढल्यामुळे हे पूर्ण आता पूर्ण मुलांचं वय पण वाढू शकते आणि यासाठी आम्ही सगळे युवकांनी विजय यात्रा या काढली आहे. आणि खरं तर जर मनोज जरांगे पाटलांचं धन्यवाद मानतो सर, असं नेतृत्व कोणाला भेटणार नाही, आजपर्यंत कधी भेटलं नाही. आम्ही एकच जरांगे पाटील जोपर्यंत असे आहे आमच्या म्हणजे निस्वार्थी माणूस आजपर्यंत मराठा समाजाला कधी भेटला नव्हता आणि असंच भेटत राहिले तर आम्ही आजपर्यंत असे युवक आहेत ना सर, आम्ही जरी सर शासकीय नोकरीत लागले तरी मनोज जरांगे पाटील यांच्या कधीच विसरणार नाही असे आहेत.
अगदी आपण पाहिलं तर म्हणजे की 54,000 लाख ज्या नोंदी आहेत ते सापडलेल्या आहेत, परंतु जे सरकारकडून सांगण्यात येते की 37 लाख ज्या नोंदी आहेत त्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे, परंतु आपल्या नांदेडमध्ये जर 37 लाख ह्या जर नोंदी वाटप करण्यात आलेल्या आहेत तर त्यानुसार आपल्या नांदेडमध्ये लाखो नोंदी ह्या वाटप केल्या असत्या, परंतु हा आकडा 300 आणि 400वर असताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याबद्दल काय सांगाल? यावर सरकार तुमची मराठा समाजाची दिशाभूल करते का असं तुम्हाला वाटतं का? एकंदर
सर, हा खरंच पाहायला गेला तर आज मराठ्यांचा विजय दिवस आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जर असं चालत आलं महाराष्ट्रानंतर आमच्या मराठा समाजाला आज एकमेव खंबीर नेतृत्व म्हणजे जरांगे पाटील यांनी आज आम्हाला मराठा समाजांना न्याय मिळवून दिलेला आहे. तर आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे कधी आज पण आहोत, उद्याही राहणार. आणि जे तुम्ही आज प्रश्न विचारलेला आहात की आपल्या Nanded जिल्ह्यामध्ये किती ते नोंदी सापडलेल्या आहेत, तर त्या नोंदी सरकार आपल्याला दिशाभूल करेल हे करेल आम्हाला तेवढं पण माहीत नाही, कारण जेवढं भेटलेलं आहे त्या भेटलेल्या याच्यावर आम्ही अजून जरांगे पाटलांनी जो आम्हाला काय आपल्या सगळे सोयरे यांच्यानुसार हा त्यांच्या पुढे मुद्दा मांडला होता, त्यांनी पण आज हा मुद्दा आम्हाला परिपूर्ण असा पाठिंबा म्हणून दिलेला आहे त्याच्यामध्ये. तर आम्ही त्या याच्यानुसार आम्ही आधारानुसार आम्ही प्रत्येकाच्या आम्ही सगळे सोयरे जे आमच्या नातेवाईकामध्ये याच्यामध्ये जर आम्हाला जर सापडलं तर आम्ही खंबीरपणे आम्ही सापडून आणि आम्ही ते न्याय मिळवून घेऊनच.
अगदी आपण पाहिलं तर Nanded मध्ये युवकांकडून जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, वेगवेगळ्या स्पर्धा करतात, त्यांचे मराठा हे युवक आहेत त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष करण्यात येतोय. अगदी आत्ताच ITI चौकातील फुले जे पुतळा आहे त्याला यांनी हारार्पण केलेला आहे आणि इथून शिवाजी पुतळ्यापर्यंत यांची रॅली जाणार आहे. वाजत गाजत यांनी मिरवणूक सुद्धा काढलेली आहे. अशी जल्लोषामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा युवकांकडून जे जल्लोष असा करण्यात येतोय. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे. Nanded.